अरे अजय, किती पळवतोस रे गाडी तू? थोडी हळू चालव, नाहीतर पडशील आणि लागेल तुला. माझी आई व kaku ओट्यावर उभ्या राहून माझ्यावर ओरडत होत्या. मग kaku आईला म्हणाली, दीदी, कितनी अच्छी गाड़ी चला रहा है अजय और तुम खामखा डर रही हो, कुछ नहीं होगा उसे. मग मी गाडी थांबवून आईसमोर उभा राहिलो आणि तिला म्हणालो, अगं आई, किती ओरडतेस तू माझ्यावर? मी आता लहान आहे का? वीस वर्षाचा झालो आहे. तू मला जगण्यासाठी स्वातंत्र्यच देत नाही. मी जे पण काम करतो ते माझ्याकडून व्यवस्थित होणारच नाही असे तुला नेहमीच वाटते. तेव्हाच kaku पण आईला म्हणाली, सही बोल रहे हो अजय तुम. अगर हमने इसको किसी चीज में फ्रीडम दिया ही नहीं तो यह अपनी जिम्मेदारी कैसे निभाएगा? अजय, तुम्हें जो भी करना है तुम कर सकते हो. त्यावर मी आंटीला धन्यवाद म्हणालो. आंटी, आप तो भी मेरे बारे में सोचती हो, नहीं तो एक तरफ माँ है, उसे मेरे ऊपर विश्वास ही नहीं है. शायद मैं आपके पास रहकर ही पढ़ाई करता तो अच्छा होता. मग आई व मी दुसऱ्या दिवशी घरी जाण्यासाठी निघालो. घरी येऊन आम्हाला तीनच दिवस झाले होते. तेवढ्यातच काकूंचा फोन आईच्या मोबाईलवर आला. मग काकूंचं व आईचं बोलणं झाल्यानंतर आईने मला बोलावले आणि आई मला म्हणाली, अजय, काकूंची तब्येत बरी नाही आहे. त्या तुला काही दिवसांसाठी त्यांच्याजवळ मदतीसाठी बोलवतात हे. एकटीच आहे रे बिचारी. तू सकाळीच पहिल्याच गाडीने काकूंच्या गावाला निघ, म्हणजे तू लवकर पोहोचशील. त्यावर मी आईला हो म्हणालो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजेला मी काकूंच्या गावाला जाण्यासाठी निघालो. माझे घर व काकूंच्या घराचे अंतर हे दोन तासांचे होते, म्हणून मी आठ वाजून तीस मिनिटातच काकूंच्या घरी येऊन पोहोचलो. मी आल्यावर kaku ह्या हॉलमध्ये बसूनच चहा पित होत्या. मग मी काकूंना म्हणालो, चाची, हम जाने के बाद ऐसी कौन सी प्रॉब्लम आपको हो गई थी, आप एकदम से बीमार पड़ गई? तेव्हा kaku मला म्हणाल्या, अरे अजय, अचानक शरीर में कमजोरी सी छा गई और चक्कर भी आने लगे. तेव्हा मी काकूंना म्हणालो, इससे पहले आपको ऐसा हुआ था क्या कभी? हाँ, एक दो बार हुआ था, kaku म्हणाल्या. अभी डॉक्टर के पास जाएंगे तब पता चलेगा. तब तक अजय तुम भी तैयार हो जाओ. चाची, मैं घर से ही तैयार होके आया हूँ, फिर मैं नहा के आती हूँ, तुम यहीं बैठो. मगर चाची, आपको अभी ठीक लग रहा है ना? तेव्हा kaku मला म्हणाल्या, अभी बिलकुल ठीक लग रहा है, मगर हलका सा चक्कर आ रहा है. एवढं सांगून kaku आंघोळीसाठी निघाल्या.
आणि मी हॉलमध्ये बसूनच पुस्तक वाचू लागलो. मग मी वीस मिनिटांनंतर जेव्हा रूममध्ये बॅग ठेवण्यासाठी जाऊ लागलो तेव्हा माझे लक्ष काकूंच्या बेडरूमकडे गेले आणि त्यांचे दृश्य पाहून मी आश्चर्यचकितच झालो. कारण kaku या आरशात स्वतःला पाहून कपडे घालत होत्या आणि समोर काकांचाही फोटो होता. त्या काकांच्या फोटोवर हात फिरवून स्वतःच्या शरीरावरही वेगळ्या पद्धतीने स्पर्श करू लागल्या होत्या. मग मी काकूंना त्याच ठिकाणी उभा राहून तिच्या हालचालींवर लक्ष ठेवून स्वतःशीच विचार केला की काकूंना किती एकटे वाटत असेल ना या घरात. काका गेल्यानंतर सतत त्यांना काकांचीच आठवण येत असेल, म्हणून त्या कपडे घालतानाही काकांच्या फोटो समोर ठेवतात. तीन वर्षा अगोदर एका कार ॲक्सिडेंटमध्ये काकांचा देहांत झाला होता. काका हे स्वतःची गाडी चालवत होते, पण एके दिवशी ते मध्यरात्रीला पुण्याहून गाडी चालवत घरी येत असताना त्यांना अधूनमधून गाडी चालवताना झोप येत होती. मग थोड्याच वेळात त्यांच्या स्टेअरिंगवरचं कंट्रोल गेल्यामुळे त्यांची गाडी ही एका झाडाला आदळली आणि ते त्याच ठिकाणी देवाज्ञा झाले. मग मी भानावर येऊन काकूंकडे लक्ष केंद्रित केले. काकूंचे वय हे पस्तीस वर्ष इतके होते, पण त्यांची सुंदरता पाहून त्या पंचवीसच वर्षाच्या वाटत होत्या. मग काकूचे कपडे घालून झाल्यानंतर मी लागलीच पुढच्या हॉलमध्ये येऊन बसला. मग kaku बाहेर येऊन मला म्हणाल्या, अजय, हम चाय नाश्ता लेकर अस्पताल के लिए निकलते हैं. तेव्हा मी काकूंना ठीक आहे म्हणालो. पंधरा मिनिटातच काकूंनी चहा व नाश्ता घेतला. मग आम्ही दोघंही दवाखान्यासाठी निघालो. काकूंकडे एक स्कूटी होती, त्यावर बसून आम्ही दोघंही दवाखान्यासाठी जाऊ लागलो होतो. दवाखान्यात आल्यानंतर काकूंनी दोन दिवसा अगोदरच डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतली होती, म्हणून आल्या आल्या लगेच आमचा नंबर लागला. मग डॉक्टरांनी जे काही टेस्ट करायला सांगितल्या होत्या त्या सर्व टेस्ट पूर्ण करून दोन तासांनी त्यांचे रिपोर्ट जेव्हा डॉक्टरांच्या हातात पडले तेव्हा मला कळाले की काकूंना बी पीची व शुगरची सुरुवात झालेली होती, म्हणून काकूंना हलके हलके चक्कर येत होते. मग काही मेडिसिन काकूंना डॉक्टरांनी लिहून दिल्या आणि दुपारी दोन वाजेला आम्ही बाहेरूनच जेवण करून घरी पोहोचलो. घरी आल्यावरही काकूंचे डोके अजूनही दुखतच होते. काकूंचा चेहरा पूर्ण उतरला होता. त्यांच्याकडे पाहून मी काकूंना म्हणालो, चाची अभी भी आपके सिर में दर्द हो रहा है क्या? त्यावर kaku मला म्हणाल्या, हाँ अजय सर, अभी ज़्यादा ही दर्द हो रहा है, ऐसे लग रहा है कि नसें सारी फट जाएगी. तेव्हा मी काकूंना म्हणालो, चाची अभी आप सो जाओ, मैं आपका सिर दबा देता हूँ, फिर बाद में दवाई ले लेना. तेव्हा kaku मला म्हणाल्या, अजय पहले मैं कपड़े चेंज कर लेती हूँ, फिर बाद में तुम्हें बुलाकर तुम मेरा सिर दबा देना. तेव्हा मी काकूंना हो म्हणालो. मग दहा मिनिटांनंतर काकूंनी मला आवाज देऊन त्यांच्या रूममध्ये बोलावले. मग मी जेव्हा रूममध्ये आलो तेव्हा kaku बेडवरच झोपल्या होत्या आणि यावेळेस त्यांनी पिंक कलरचा गाऊन घातला होता. तो गाऊन त्यांच्या गोऱ्या स्किनला अगदी परफेक्ट मॅच करत होता. मग मी जेव्हा काकूंच्या डोक्यावर हात ठेवला त्याच वेळेस काकूंनी एक जोराचा श्वास घेतला आणि त्यांनी डायरेक्ट माझे दोघं हात त्यांच्या हातात पकडले. कारण भरपूर दिवसानंतर कोणत्या तरी पुरुषाचा स्पर्श काकूंच्या शरीराला झाला होता, म्हणून एक वेगळीच फिलिंग व आग त्यांच्या अंतर्मनात निर्माण झाली असावी असे मला वाटू लागले होते. मग मी त्यांना विचारले, चाची क्या हुआ, ज़्यादा दर्द हो रहा है क्या? तेव्हा त्या मला म्हणाल्या, नहीं अजय, तुम्हारे हाथों का स्पर्श होने से मुझे काफ़ी अच्छा महसूस हो रहा है, ऐसे ही सिर धीरे धीरे दबाते रहो. मग मी काकूंनी सांगितल्याप्रमाणे हळूहळू त्यांचे डोकं दाबून त्यांना सांगू लागलो, चाची आप इस घर में इतनी अकेली रहती हो, अच्छा हुआ आपने मुझे फ़ोन कर दिया, अगर ज़्यादा प्रॉब्लम होती तो काफ़ी दिक्कत हो जाती आपको. क्यों नहीं आप दूसरी शादी कर लेती हो, मतलब आपके साथ आपको देखने वाला और संभालने वाला आदमी भी आपको मिल जाएगा और आपका जीवन भी हंसी खुशी से निकलेगा. तेव्हा kaku मला म्हणाल्या, यह प्लान तो मैं एक साल पहले भी कर लेती, मगर तुम्हारे चाचा की यादें मेरे दिल में इस कदर समा चुकी है, हर वक्त वो मुझसे दूर होने के बावजूद भी नज़दीक होने का एहसास दिलाते हैं, इसलिए मैं दूसरी शादी करना नहीं चाहती. तेवढ्यातच काकूंनी आपली कूस बदलली आणि दुसऱ्या साईडला त्यांनी मला डोके दाबायला सांगितले. मग त्याच वेळेस माझे लक्ष काकूंच्या गाऊनकडे गेले. काकूंच्या गाऊनच्या वरची दोनही हुक त्यांच्या कूस बदलल्यामुळे ॲटोमॅटिक उघडी झाली आणि त्याच वेळेस त्यांचे आतले काळे कपडे मला स्पष्ट दिसू लागले. ते कपडे त्यांच्या आतल्या सुंदरतेला अतिशय कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने मॅच करत होते.
तिथला सॉफ्टनेस व नाजूकपणा पाहून माझ्या अंतर्मनात त्याच वेळेस एक वेगळाच तरंग उडू लागला होता. असे वाटू लागले होते की माझे दोघंही हात त्याच ठिकाणी आता स्पर्श करून तिथला आनंद घ्यावा, कारण माझ्या आयुष्यात असा प्रसंग माझ्या डोळ्यांनी प्रथमच पाहिला होता. मी त्या ठिकाणी पाहून हळूहळू काकूंचे डोकं परत दाबू लागलो होतो. आता kaku एकदम शांत होऊन गाढ झोपेत गेल्या होत्या. मग मी रूममधून बाहेर निघून बा हॉलमध्ये येऊन मोबाईल पाहू लागलो. आता बोलायला माझ्याजवळ कोणीही नव्हते. मोबाईल पाहून मी कंटाळलो होतो, कारण काकूंचे ते पाहिलेलं चित्र वारंवार मोबाईलच्या डिस्प्लेवर चमकत होतं. मग संध्याकाळी kaku बरोबर सहा वाजेला उठल्या आणि त्या डायरेक्ट आळस देऊन माझ्यासमोरच येऊन उभ्या राहिल्या. काकूंनी अजूनही आपला गाऊनची हुक व्यवस्थित केली नव्हती. मग kaku मला म्हणाल्या, अजय तुम भी चाय लोगे ना? तेव्हा मी काकूंना म्हणालो, हा, मेरे लिए भी बना दो चाची. दहा मिनिटांनी काकूंनी एकदम छान चहा बनवून त्या माझ्यासमोरच चहा पिण्यासाठी बसल्या. चहा पितेवेळीसुद्धा माझे लक्ष काकूंच्या उघड्या असलेल्या गाऊनच्या हुककडेच होते. फारच सुंदर दिसत होते ते दृश्य बाहेरून. मग मी काकूंना विचारले, चाची अभी आपका सिर दर्द कैसा है? तेव्हा kaku मला म्हणाल्या, अजय सच बात बोलूं, तुम्हारे हाथों का स्पर्श होने से दर्द गायब हो गया है, नहीं तो दो तीन दिन से मेरा सिर ऐसे ही फट रहा था. काफ़ी अच्छे तरह से तुमने मेरा सिर दबा दिया, अब अच्छा लग रहा है. आमच्या गप्पा गोष्टी सतत चालू राहिल्या. त्यानंतर रात्रीचे जेवण करून आम्ही दहा वाजेला आपापल्या रूममध्ये झोपण्यासाठी गेलो. रात्रीला एक वाजेच्या सुमारास कोणाच्या तरी जोरजोरात ठोकण्याचा आवाज माझ्या कानी येऊ लागला होता. मी चटकन घाबरून आपल्याच जागेवर उठून बसलो आणि इकडे तिकडे पाहू लागलो. घरात सर्वत्र अंधार होता आणि मी जेव्हा उठून पुढच्या रूममध्ये आलो तेव्हा मला कळाले की बाहेर पावसाने जोराची हजेरी लावली होती आणि पाण्याचे थेंब हे जोरजोरात खिडकीच्या काचेवर आदळली जात होती, म्हणून तो आवाज येत होता. असेही संध्याकाळच्या वेळेस वातावरण हे ढगाळ झालेलेच होते. मग मी परत माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी जाऊ लागलो. त्याच वेळेस माझं लक्ष काकूंच्या रूमकडे गेले. त्यांच्या रूमचा लाईट ऑन होता, पण एवढ्या रात्री kaku जागी राहून काय करत असाव्यात?
हेच पाहण्यासाठी मी हळूहळू त्यांच्या रूमच्या दिशेने जाऊ लागलो. त्यांचा रूमचा दार हा हलकासा उघडा होता. मग त्या हलक्याशा उघड्या दाराच्या फटीतून मी काकूंच्या रूममध्ये डोकावून पाहू लागलो. तेव्हा समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. kaku एवढ्या रात्री चक्क आंघोळ करून आरशासमोर अशा अवस्थेत उभ्या होत्या ते मी तुम्हाला सांगू शकत नव्हतो. आणि सकाळसारख्याच काकांचाही फोटो त्यांनी समोर ठेवला होता आणि त्या आपल्या शरीरासोबत अशा वेगवेगळ्या कृत्या करत होत्या. ते पाहून माझ्या अंतर्मनात एक वेगळीच आग निर्माण होऊ लागली होती. बाहेर पाऊस पडत असला तरी आतील रूममध्ये काकूंकडे पाहून माझ्या शरीरात ऊब निर्माण होऊ लागली होती. kaku तब्बल अर्धा तासापर्यंत आरशासमोरच उभ्या होत्या आणि तेव्हाच बाहेर एवढ्या जोराची वीज कडाडली. त्यामुळे मी घाबरलो आणि माझे डोके रूमच्या दारावर जोराने आदळले गेले. kaku मागे वळतील त्या अगोदरच मी त्या ठिकाणाहून उठून फटक्यात माझ्या रूममध्ये आलो. kaku तशाच अवस्थेत बाहेरून रूमच्या आजूबाजूला पाहू लागल्या. अंधार असल्यामुळे त्यांना काहीही कळाले नाही. त्यानंतर आम्ही दोघेही गाढ झोपेत गेलो. सकाळी जेव्हा माझे डोळे उघडले तेव्हा kaku या बाहेरच्या रूममध्ये टी व्हीसमोर बसून चहा घेत होत्या. काकूंची आंघोळही झाली होती. त्यानंतर मला पाहताच kaku म्हणाल्या, अजय, रात को तुम अपने कमरे कमरे से बाहर आए थे क्या? मला वाटले की काकूंना माझ्याबद्दल समजले असावे. जर त्यांना समजले असते तर त्यांनी असा प्रश्न मला विचारलाच नसता. मग मी काकूंना म्हणालो, नहीं चाची, मैं तो सोया हुआ था और जगकर अभी उठा. मग मी मुद्दामून काकूंना म्हणालो, बहुत ठंड लग रही है, बाहर बारिश हो रही है क्या? तेव्हा kaku मला सांगू लागल्या, बाहर बारिश होके ख़त्म हो गई. मतलब अरे अजय, आधी रात को बहुत बारिश हुई, इसलिए ठंड लग रही है. मग मी काकूला म्हणालो, बारिश का भी कोई टाइम नहीं रहा अभी, जब भी उसे मौका मिले तब बरसना शुरू हो जाती है. तेव्हा kaku मला म्हणाल्या, अजय, तुम जल्दी से तैयार हो जाओ, मैं तुम्हारे लिए ब्रेकफास्ट बना देती हूँ. त्यावर मी काकूला म्हणालो, चाची, अभी आपकी तबीयत कैसी है? सिरदर्द ख़त्म हो गया ना?
तेव्हा kaku मला सांगू लागल्या, अभी किसी प्रकार का दर्द नहीं हो रहा है, दवाई लेने से अच्छा लग रहा है. काकूंचे बोलणे ऐकून मी हातात टॉवेल घेऊन आंघोळीसाठी बाथरूममध्ये आलो. मी टॉवेल हँगिंग करण्यासाठी मागे वळालो. त्या ठिकाणी जे माझ्या डोळ्यांनी पाहिले ते पाहून मी आश्चर्यचकितच झालो, कारण काकूंचे आतले काळ्या कलरचे कपडे त्या हँगिंग रॉडवर टांगलेले होते. एकटक नजरेने मी त्याच कपड्यांकडे पाहत राहिलो आणि रात्रीला काकूंचे पाहिलेलं दृश्य डोळ्यासमोर आठवू लागलो. रात्रीला kaku ह्या कपड्यांमध्ये फारच सुंदर दिसत होत्या. त्यानंतर दहा पंधरा मिनिटात मी माझी आंघोळ पूर्ण करून आणि काकूंचे ते आतले कपडे मी टॉवेलमध्ये लपवून माझ्या रूममध्ये घेऊन आलो आणि त्यांना उशीखाली ठेवून मी फ्रेश होऊन ब्रेकफास्ट करण्यासाठी बाहेर आलो. यावेळेस kaku माझ्यासाठी व तिच्यासाठी पराठे बनवत होती. मग मी व काकूंनी मिळून छानपैकी ब्रेकफास्ट केला आणि kaku मला म्हणाल्या, अजय तुम टीव्ही देखकर अपना टाइमपास करो, तब तक मैं अपने कपड़े धोकर आती हूँ. वीस मिनिटानंतर जेव्हा kaku कपडे धुवून बाहेर आल्या त्यावेळेस त्या इकडे तिकडे रूममध्ये काहीतरी शोधत होत्या. मला पण त्यावेळेस काही समजले नाही आणि त्या गोष्टीचा विचारसुद्धा मी केला नाही. पण संध्याकाळ झाल्यानंतर काकूंनी जेव्हा मला स्वतः राहून विचारले, अजय तुमने मेरे कुछ कपड़े कहीं देखे थे क्या? तेव्हा मी काकूंना म्हणालो, नहीं चाची, मैंने आपके कपड़े कहीं नहीं देखे, आपने इधर ही रखे थे क्या? तेव्हा kaku मला सांगू लागल्या, इधर ही मतलब मैंने बाथरूम में रखे थे, शायद मुझे ठीक से ही याद नहीं आ रहा है. काकूंनी बाथरूमचं नाव सांगितल्याबरोबरच माझ्या लक्षात आले की आपण जे कपडे काकूंचे उशीखाली ठेवले आहेत त्याच कपड्यांबद्दल kaku आपल्याला विचारतात आहे. तेव्हा kaku मला म्हणाल्या, अजय ओ छोड़ो, मैं ही शायद भूल गई होंगी, कहीं तो भी मैंने उसे रख दिया होगा. तुम ऐसा काम करो, उस स्कूटी की चाबी लो और दो किलो चीनी और आधा किलो चाय पत्ती तुम लेके आ जाओ. मग मी काकूंना हो म्हणालो आणि स्कूटी ऑन करून काकूंनी सांगितलेला सामान घेण्यासाठी निघालो. तोपर्यंत kaku घरात झाडू करत होत्या आणि दोन दिवसापासून माझ्याही बेडरूमची बेडशीट ही चेंज झाली नव्हती, म्हणून त्या बेडशीट चेंज करण्यासाठी माझ्या रूममध्ये गेल्या. आणि जेव्हा काकूंनी माझ्या बेडवर असलेली उशी साईडला केली तेव्हा त्या ज्या कपड्यांना सकाळपासून शोधत होत्या ते कपडे त्यांना त्या ठिकाणी दिसले.
मग काकूंनी बेडशीट चेंज न करता तीच बेडशीट त्या ठिकाणी ठेवली. आणि घरी जेव्हा मी साखर व चहापत्ती घेऊन आलो तेव्हा kaku माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहत होत्या. मग मी तो सामान काकूंच्या हातात दिला आणि मोबाईल हातात घेऊन खुर्चीवर येऊन बसलो आणि काकूंना विचारू लागलो, चाची आप जो आपके कपड़े सुबह से ढूंढ रही थी वो मिल गए क्या? नहीं तो मैं भी आपकी मदद करता हूँ उसे ढूंढने में. तेव्हा kaku मला सांगू लागल्या, उसकी कोई ज़रूरत नहीं है अजय, मुझे मेरे कपड़े मिल गए हैं. कोई बड़ा चूहा घर में घुसकर उस कपड़े को खींचकर ले गया था. उसे उस कपड़े की खुशबू अच्छी लगी होगी इसलिए. काकूंचं असं बोलणं ऐकून मी विचारातच पडलो आणि त्यांना म्हणालो, अच्छा हुआ चाची आपके कपड़े मिल गए, नहीं तो सुबह से परेशान थी आप. मग मी थोड्याच वेळात माझ्या रूममध्ये गेलो आणि उशी उचलून पाहिली तेव्हा ते कपडे त्या ठिकाणी नव्हते. मला फार भीती वाटत होती. काकूंना कळून चुकले आहे की तो उंदीर मीच आहे असं. मला त्यांच्यासमोर जाण्यासही भीती वाटू लागली होती. काकूंजवळ कोणत्या शब्दात मी बोलू तेच मला समजत नव्हते. रात्रीला जेवणासाठी काकूंनी जेव्हा मला आवाज दिला तेव्हा रूममधून बाहेर निघायचीही माझी हिंमत होत नव्हती. हीच गोष्ट जर काकूंनी माझ्या आईला सांगितली तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील हाच प्रश्न माझ्यासमोर वारंवार येत होता. काही वेळानंतर kaku स्वतः माझ्या रूममध्ये येऊन मला म्हणाल्या, चलो अजय, खाना ठंडा हो रहा है, मैं कब से आवाज़ दे रही हूँ तुम्हें. kaku माझ्यासोबत असं बोलत होत्या की त्यांना काहीही माहिती नव्हते. त्यानंतर मी काकूंसोबतच जेवण्यासाठी बाहेर आलो आणि लागलीच जेवण करून रूममध्ये येऊन पलंगावर बसून राहिलो. काकूंच्या सर्व किचनचं आवरून झाल्यानंतर त्यांनी मला परत आवाज दिला, अरे अजय बाहेर आ जाओ, काफी अच्छी मूवी लगी है. मला बाहेर यायची इच्छाच होत नव्हती. मी बेडवरच लोळून मोबाईल पाहू लागलो आणि kaku या बाहेरच बसून टी व्ही पाहत होत्या. मोबाईल पाहत पाहत माझे डोळे केव्हा लागले ते मलासुद्धा कळाले नाही. मग रात्रीच्या वेळेस बाथरूम जाण्यासाठी माझी झोप उघडली. मी आळस देऊनच बाथरूमच्या दिशेने जात होतो. त्याच वेळेस माझे लक्ष परत काकूंच्या रूमकडे गेले. या वेळेसही काकूंनी आपल्या रूमचा दार अर्धवट उघडाच ठेवला होता. मला परत काकूंची सुंदरता पाहण्याची उत्सुकता मनात जागृत झाली. कारण रोज रात्री kaku आपल्या रूमच्या लाईट ऑन करून kaku काकांच्या फोटोशी बोलत असतात. जेव्हा मी जवळ जाऊन काकूंच्या रूमच्या आत डुंकून पाहू लागलो तेव्हा kaku ह्या आपल्या अंगावरील गाऊन काढतच होत्या. पण दररोज मला काकूंच्या पाठीकडचाच भाग पाहायला मिळत होता आणि आता पण त्या आरशासमोरच उभ्या होत्या आणि समोर काकांचाही फोटो होता. मग त्याच वेळेस kaku आपल्या हातात असलेल्या गाऊन बेडवर ठेवण्यासाठी मागे वळाल्या. त्याच वेळेस त्यांची आणि माझी नजरानजर झाली. मी फटक्यातच बाथरूमही न करता माझ्या रूममध्ये धावत गेलो आणि पटकन दाराची कडी लावून बेडवर पडून राहिलो. माझं अंग खूपच थरथरायला लागलं होतं. मला काय करावे काहीच सुचत नव्हते. रात्रभर मी जागीच राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी माझी काही खैर नाही या विचारा विचारातच मलाही झोप लागली. सकाळी मी उशिरा उठलो आणि हळूच दाराची कडी उघडवून बाहेर डुंकून काकूंना पाहू लागलो. काकूही मला कुठे दिसत नव्हत्या, म्हणून मी हळूच बाथरूमच्या दिशेने जाऊ लागलो आणि त्याच वेळेस बाथरूममधून kaku अंगाला टावेल गुंडाळून बाहेर आल्या. मग आमच्या परत नजरानजर झाल्या. मी डोळे घट्ट मिटवून त्याच ठिकाणी उभा राहिलो. मग काकूंनी माझा हात पकडून मला त्यांच्या रूममध्ये आणले आणि त्या मला म्हणाल्या, अजय, अपनी आंखें खोलो और मेरी आंखों में आंखें डालकर बात करो. मग मी हळूहळू माझे डोळे उघडले. kaku towel गुंडाळलेल्या अवस्थेतच माझ्यासमोर उभ्या होत्या. मग kaku मला म्हणाल्या, अजय, तुम इतनी रात को ऐसे छुप छुप कर मेरे कमरे में क्यों झाँक कर देख रहे थे? तेव्हा मी काकूंना म्हणालो, चाची, मुझसे गलती हो गई. मैंने आपको ऐसे हालत में और छुप कर नहीं देखना चाहिए था. मुझे माफ़ कर दो चाची, मैं ऐसी गलती दोबारा कभी ज़िंदगी में नहीं करूँगा. तेव्हा kaku मला म्हणाल्या, तुम हर रोज़ रात को मुझे ऐसी ही हालत में देखते रहते हो और अजय, वो सब छोड़ो, तुमने मेरे अंदर वाले कपड़े भी अपने तकिए के नीचे छुपा कर रखे थे. ऐसी क्या खास बात तुम तुमने मुझ में देखी जो तुम मुझे रात को जग कर देखने आते थे? मला काय बोलावे काही कळत नव्हते. मी फक्त खाली मान टाकूनच काकूंसमोर उभा होतो. बोलो अजय, ऐसे चुप क्यों खड़े हो?
मैं सच में तुम्हें अच्छी लगती हूँ क्या? मी काहीच न बोलता अजूनही त्याच ठिकाणी उभा होतो. मग काकूंनी माझे दोघंही हात त्यांच्या हातात घेतले आणि त्या मला म्हणाल्या, अजय, गलती सबसे होती है, गलती से ही आदमी को सीखने को भी मिलता है. जब मैं तुम्हारे रूम की साफ सफाई करने के लिए गई और तुम्हारे तकिए के नीचे जब मुझे मेरे कपड़े मिले, तभी मेरे दिमाग में तुम्हारे बारे में ख्याल आना शुरू हो गया था. एक तुम ही लड़के हो जो मुझे समझ सकते थे. अकेलेपन में वक्त कटाना बहुत मुश्किल होता है अजय. मुझे जब तुम तुम्हारे माँ के साथ मेरे घर यहाँ आए थे, तब से मेरी नज़र तुम पर थी. तुम जाने के बाद मुझे तुम्हारी काफ़ी याद आती रही. अपने परिवार में तुम अकेले लड़के हो जो तुम मेरी तन्हाई को और सुनसान जिंदगी को हरा भरा कर सकते थे, मगर वह मौका भी मेरे हाथों से आ ना सका. अजूनही माझे दोघंही हात काकूंच्या हातात होते. मग काकूंनी हळूच माझ्या गालाखाली बोट ठेवून माझी मान वर केली आणि आम्ही दोघंही एकमेकांच्या डोळ्यात डोळे टाकून एकटक नजरेने एकमेकांकडे पाहत राहिलो. आता काकूंनी मला त्यांच्या शेजारी बेडवर बसवले आणि त्यांनी गुंडाळलेला टावेल त्यांनी बाजूला ठेवला. मग काकूंचे समोरचे दृश्य पाहून मी माझे भानच हरपलो. असं वाटत होतं की आता दोघं हात समोर करून त्यांचा आनंद घ्यावा, पण मी त्याच ठिकाणी पाहत होतो. तेवढ्यात kaku मला म्हणाल्या, अजय, अब तुम्हें छुप छुप के देखने की ज़रूरत नहीं है, मैं तुम्हारे सामने ही बैठी हूँ. मग काकूंनी अचानक माझ्या त्या ठिकाणी त्यांच्या हाताचा स्पर्श केला. त्यामुळे माझ्या पूर्ण अंगात गुदगुद्या झाल्यासारखे झाले आणि त्या क्षणाला मी काकूंना माझ्या मिठीत सामावून घेतले. तब्बल अर्ध्या तासापर्यंत आम्ही दोघं एकमेकांच्या मिठीत होतो. मग जेव्हा मी काकूंच्या त्या ठिकाणी स्पर्श केला, त्याच वेळेस काकूंनी त्यांचे ओठ माझ्या ओठांवर टिकवले. खूप वेळापर्यंत आम्ही एकमेकांच्या ओठांचा रस चाखत राहिलो. त्यानंतर मी माझ्या अंगावरील कपडे बाजूला करून काकूंसोबत भरभरून प्रेम करू लागलो. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत आम्हा दोघांनाही जेवणाचा विसर पडला होता. आता मी आणि kaku घरात मनमोकळेपणाने जेव्हा वेळ मिळेल तेव्हा भरभरून प्रेम करायचो. काकूंनी आईला सांगून माझी ॲडमिशन त्यांच्याच गावी करायला लावली. आता मी बी एस सीच्या पहिल्याच वर्षाला काकूंच्या घरी येऊन शिक्षण घेऊ लागलो होतो.
जर मी माझ्या घरी राहिलो असतो तर मला सतत काकूंची आठवण आली असती. आता तर काकूंना आरशासमोर उभे राहण्याची गरज भासत नाही आणि काकांचा फोटो समोर ठेवण्याचीही गरज भासत नाही. मी आता काकूंसोबतच दिवस व रात्र त्यांच्या रूममध्ये राहू लागलो होतो. म्हणून मित्र, प्रेमाला वयाची मर्यादा नसते. ज्या वस्तूवर व व्यक्तीवर मनुष्य मनाने प्रेम करतो, खरंच ती गोष्ट, ती वस्तू किंवा ती स्त्री तो आयुष्यभर विसरत नसतो. असंच माझ्यासोबतही घडू लागलं होतं. म्हणून आरशासमोर पहिल्यांदा कपडे चेंज करणाऱ्या काकूला मी आयुष्यभर विसरणार नव्हतो.